Welcome from once again to another video. हा व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण आजच्या अपडेट्समधल्या महत्त्वाच्या दोन गुड न्यूज ज्या आहेत त्या बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा, सगळ्यात पहिली महत्त्वाची गुड न्यूज जी आहे ती आहे पेसा पदभरती जी आहे त्या संदर्भात. कालच्या तारखेमध्ये जे आहे अकरा तारखेला एक शासन निर्णय जो आहे निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णय आहे, तुम्ही बघू शकता. या शासन निर्णयामध्ये सतरा संवर्गातील पेसा पदभरती संदर्भात जे आहे काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत केलेल्या आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकल निर्णयानंतर. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे विद्यार्थी एस टी कास्टमध्ये येतात आणि पेसा क्षेत्रामध्ये येतात तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा शासन निर्णय आहे, कारण की सतरा संवर्गापैकी एक संवर्ग जो आहे तो शिक्षक पदभरती संदर्भात सुद्धा आहे. तर मग शिक्षक पदभरतीसाठी पेसा क्षेत्रामध्ये जी पदभरती केल्या जाईल त्याच्यासाठी हा शासन निर्णय खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा शासन निर्णय आता सद्यस्थितीमध्ये निर्गमित झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पेसा पदभरतीसाठी सुद्धा जे आहे किंवा पेसा पदभरतीच्या ज्या जागा आहेत त्यासुद्धा तुम्हाला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार. म्हणजे जे दोन प्रकारचे एस टी कास्टमध्ये एस टी पेसा आणि एस टी नॉन पेसा हे जे दोन प्रकारचे आहेत तर त्याच्यामध्ये एस टी पेसा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये जे उमेदवार येतात त्यांना मात्र या निर्णयाचा जो आहे किंवा या शासन निर्णयाचा जो आहे खूप मोठा फायदा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून शिक्षक भरतीची जी जागा आहेत, ज्या काही जागा येणार आहेत शिक्षक पद भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्याच्यामध्ये अजून थोडी वाढ होणार आहे. म्हणजे थोडक्यात या शासन निर्णयाचा फायदा असा होईल की पेसा संदर्भात जी काही पदभरती केला जाईल त्याच्यासाठी ज्या काही जागा येतील त्या अजून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत शिक्षक भरतीमध्ये इन्क्लूड होतील, त्याच्यामुळे शिक्षक भरतीची पदसंख्या वाढेल. त्याच्यामुळे जे आहे शिक्षक भरतीसाठी जे आहे हा ख खूप महत्व महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आहे. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की जे विद्यार्थी ज्यांनी टीईटी परीक्षेची तयारी करतायत किंवा ज्या टीईटी परीक्षा पास नाही आहे, तुम्ही जर समजा शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट तुम्ही जर पास नसाल तर त्यावेळेस तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. पुढची गुड न्यूज तुमच्यासाठी आहे. गुड न्यूज अशी आहे की तुम्हाला माहीत असेल की केंद्र प्रमुख परीक्षा जी आहे ती झालेली आहे आणि तिचा निकाल जो आहे लवकरच घोषित होणार आहे. माहिती अशी मिळते आता सद्यस्थितीमध्ये महत्त्वाची update अशी आता समोर आली आहे की लवकरच या परीक्षेचा निकाल जो आहे तो लागणार आहे आणि जसा केंद्र प्रमुख परीक्षेचा निकाल येईल त्या निकालानंतर जे आहे लवकरच टीईटी परीक्षेचं आयोजन सुद्धा केलं जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की कोणती टीईटी परीक्षा, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी महा टीईटी एक्झाम आहे तर महा टीईटी दोन हजार सव्वीस येणारी जी पुढची टीईटी परीक्षा आहे ती जूनच्या शेवटच्या आठवड्याच्या नंतर जे आहे तुम्हाला आयोजित केल्याचं पाहायला मिळू शकते. म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कदाचित महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत ही माहिती मिळते की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, आता तुम्हाला हे तर माहिती आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद दरवर्षी टीईटी परीक्षा आयोजित करते आणि तिला कंडक्टसुद्धा करते आणि सगळं सर्व कारभार जो आहे तो एम एस सी किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे लवकरच जे आहे टीईटी परीक्षेचं आयोजन करणार आहे आणि टीईटी परीक्षा होणार कधी आहे तर जूनच्या शेवटच्या आठवड्यानंतर किंवा जून नंतर पुढे जे आहे तुम्हाला लवकरच जूनच्या नंतर ही परीक्षा जी आहे पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळं जे विद्यार्थी टीईटी परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे, जर तुम्ही टीईटी परीक्षेची तयारी करताय तर लवकरच महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा टीईटी सुद्धा होणार आहे. जसं तुम्ही बघितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटची सी टेट सुद्धा होते, तसंच आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा टीईटी दोन हजार पंचवीस झाली होती, तिचा निकाल सुद्धा लागला आणि आता काही येणाऱ्या कालावधीमध्ये टीईटी एक्झाम दोन हजार सव्वीस सुद्धा राबवला जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या उमेदवारांना टीईटी परीक्षा द्यायची त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि जे शिक्षक शिक्षक पदावर रुजू आहेत आणि ज्यांना टीईटी परीक्षेची आतुरता आहे किंवा टीईटी परीक्षा कधी होणार आहे त्याच्याबद्दल उत्सुकता आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप महत्त्वाची दिलासादायक आणि आनंददायक बातमी आहे की लवकरच टीईटी परीक्षेचं सुद्धा आयोजन केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी होत्या आणि या सर्व अपडेट्स होत्या. या दोन महत्त्वाच्या मोठ्या गुड न्यूज ज्या आहेत ते खूप महत्त्वाच्या आहे आणि शिक्षक पद भरतीसाठी जागा वाढतील पहिल्यांदा शासन निर्णयानुसार आणि दुसऱ्या गुड न्यूजनुसार टीईटी परीक्षेचं आयोजन सुद्धा लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून शिक्षक भरती संदर्भात कोणतीही महत्त्वाची update जी आहे मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. तुमचा जो अभिप्राय आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Telegram channel, WhatsApp channel link डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. Thank you so much, take care, bye bye.